हजारो किलोमीटरचा प्रवास करत सीगल पक्ष्यांचे ठाण्यात आगमन झालं आहे. सध्या ठाण्यातील तलावपाळी परिसरात पक्ष्यांच्या किलबिलाटानं आणि त्यांच्या आवाजानं परिसर अगदी गजबजून गेला आहे. सीगल पक्षी प्रामुख्याने अमेरिका, युनायटेड किंगडम, ऑस्ट्रेलिया तसेच अंटार्क्टिका या भागात मोठ्या प्रमाणात आढळतात. तर तपकिरी रंगाचे सीगल प्रजाती ही मध्य आशियामध्ये अधिक प्रमाणात दिसून येते. थंडीपासून बचाव, मुबलक पाणी आणि सहज उपलब्ध होणारं अन्न या तीन प्रमुख कारणांमुळे हिवाळ्याच्या काळात सीगल पक्षी मोठ्या संख्येने तलावांच्या काठावर किंवा समुद्रकिनाऱ्यालगत वास्तव्यास येतात. याच कारणांमुळे सध्या तलावपाळी परिसरात सीगल पक्ष्यांची लक्षणीयरित्या वाढ झालेली दिसतीये. ऑक्टोबर नोव्हेंबरपासून सुरू होऊन मार्चपर्यंत हे परदेशी पाहुणे ठाणे क्रीक, ऐरोली परिसर, मासुंदा तलाव येथे ठाण मांडून बसतात. विशेष म्हणजे पक्षी निरीक्षणासाठी जंगलात किंवा दुर्गम ठिकाणी जाण्याऐवजी या परदेशी पक्ष्यांना अगदी शहराच्या मध्यभागी जवळून पाहण्याचा योग ठाणेकरांना मिळतो आहे आणि यातच खरी मजा आहे. निसर्ग आणि महानगर यांचा दुर्मिळ असा संगम क्वचितच अनुभवायला मिळतो, नाही का?